Audio Jungle.
कामगार कुठे कमी होणार नाही. पहिले सर्व ह्या कामगारांना कामावर सर्वांना घेण्यात येईल. पण जेव्हा ठेका चालू करण्यात आलेला आहे, नवीन नवीन कामगार भरले जात आहेत आणि स्थानिक भूमिपुत्र कामगार जे 7-7, 8-8 वर्षापासून इथे काम करतायत, त्या कामगारांना डावलून नवीन कामगार घेतले जात आहेत. हे सदरची बाब चुकीची आहे.
आयुक्तांशी भेट झाली तुमची, आयुक्तांनी काय सांगितलं?
आयुक्त साहेब नवीन आहेत, IAS आहेत, शिकलेले आहेत, म्हणून कामगारांचा जो त्रास आहे ते मला असं वाटतं कुठेतरी त्यांना अजून परत भान नाही. त्यांचं म्हणणं आहे, देखेंगे वो जो कामगार लेगा कितने लेगा हम उसको बोलेंगे. त्यांना हे माहीत नाही, ते मालक आहेत. त्यांनी आदेश काढला पाहिजे की पहिले सर्व स्थानिक भूमिपुत्र कामगार, ज्या कामगारांच्या मागण्या मागील किती मागण्या बाकी आहेत, त्यांचं सर्व बाकी आहे, हक्काचा पगार बाकी आहे, सर्व विषय बाकी आहेत आणि ते कामगारांना काढल्या जात आहे. हा अन्याय नाही का, असं आम्ही त्यांना विचारलं.
एकूण किती सफाई कामगार कर्मचारी आहेत जे बेरोजगार होते?
आता 320 कामगार तर आत्ता आहेत, त्याच्या पुढे पुढे जसं असं टप्पेटप्प्यांनी ते लोक हे करतात. या शहराचे मला असं वाटतं 700-800 कामगार बेरोजगार होतील आणि ह्या बेरोजगारांनी ह्या शहरातले स्थानिक भूमिपुत्रांनी कुठे जायचं असा प्रश्न आम्हाला विचारलेला आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय?
बुधवारी आयोग येत आहेत, त्या आयोगाला कसं ह्या कामगार सत्कार करतील ह्याबद्दल मला आता माहीत नाही, पण मला असं वाटतं ह्या कामगारांनी त्यांचा सत्कार एकदम चांगल्या पद्धतीने केला पाहिजे, कारण ते आमचे मालक आहेत, त्यांना आयोग दिलेला आहे, ते शासनाचे आहेत आणि शासनाचा प्रतिनिधी जेव्हा येतो त्या शासनाला आपला त्रास कसं दाखवायचं ते संघटनेचे आणि कामगारांना आपलं चांगलं माहीत आहे. त्या पद्धतीने आम्ही त्यांचं स्वागत करतो.
तर नवीन कामगारांच्या कडून जे काही आर्थिक व्यवहार सुरू केलेले आहेत त्यामुळे जुन्या कामगारांना डावलण्यात येतो, हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो. या संदर्भात आपण काय?
या संदर्भात आमच्याकडे माहिती आहे, पण आम्ही जेव्हापर्यंत आमच्याकडे ती ठोस माहिती नाही किंवा कुठला पुरावा नाही तर आमचं बोलणं कुठेतरी चुकीचं वाटणार. पण हे जे तुम्ही सांगताय हा प्रश्न अख्खा शहर आणि माननीय आयुक्तांना विचारला पाहिजे होता की साहेब त्याच्यामध्ये आपलं काय कुठे आहे का आणि आपल्या अधिकाऱ्यांचा काय आहे का, याबद्दल थोडीशी माहिती आपण घेतली पाहिजे.